ऑगस्ट महिन्यामध्ये शेवटच्या आठवड्यामध्ये आम्ही नांदेड माळेगाव खंडोबा इथून मुंबईपर्यंत लॉंग मार्च करणार आहोत. गावगाड्यातल्या ओबीसी, व्हीजेएनटी, एसबीसी प्रवर्गाला एकत्रित आणण्यासाठी आणि खऱ्या ओबीसींच्या बाजूने ठामपणे उभे राहण्यासाठी आणि येऊ घातलेल्या पंचायत राजच्या निवडणुकामध्ये ओबीसीनी ओबीसीला मतदान करायचं. ओबीसीनी खोट्या कुणब्याच्या दाखल्याद्वारे वर्ष दोन वर्षाच्या कालावधीमध्ये ज्या ज्या लोकांनी आता खोट्या कुणब्याच्या सर्टिफिकेटद्वारे जे निवडणुकीला उभे राहतील त्यांना खड्यासारखं बाजूला करायचं, ही आमची टॅगलाईन आहे. त्यातल्या अठरा पगड जाती माळी, साळी, कोळी, तेली, आटकर, धनगर, सनगर, वंजारी, लोणारी, परीट, गुरव, गडशी, नाभिक, सुतार, लोहार, कुंभार, बेरड, बेडर, रामोशी, मुस्लिम समाजातले ओबीसी. अरे या लोकांना हक्काने अधिकार आहेत की नाही? या राज्यकर्त्यांना आम्हाला सांगायचंय, तुम्हाला आमदारकीचा, तुमच्या खासदारकीचा, तुमच्या मुख्यमंत्री पदाचा मार्ग आमच्या गावगाड्यातल्या ओबीसीच्या वाड्या वस्त्यावरून जातो. त्यामुळं आमच्या आरक्षणात या खोट्या कुणब्यांच्या दाखल्याद्वारे जर तुम्ही आम्हाला चॅलेंज करू पाहत असाल तर आमचा हा लॉंग मार्च नांदेड ते मुंबईपर्यंत जाणार आहे आणि त्याच्या अगोदर आम्ही या महाराष्ट्रामध्ये जवळजवळ शंभर सभा या महाराष्ट्रामधल्या प्रत्येक वेगवेगळ्या तालुक्यात घेत आहोत. आणि ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात जरांगे नावाचा माणूस ज्या दिवशी मुंबईमध्ये उपोषणाला बसेल त्याच दिवशी आमची माळेगावच्या खंडोबाला नारळ फोडून आमचा ओबीसीचा लॉंग मार्च, आमच्या ओबीसीची संघर्ष यात्रा नांदेडपासून मुंबईपर्यंत पायी चालत जातील आणि त्यामध्ये हजारो लोक सामील होतील. त्यासाठी हा सगळा अट्टहास आहे. काल माझ्या दोन सभा झालेल्या आहेत. परवा दिवशी माझ्या बीड जिल्ह्यामध्ये आणि परभणी नांदेडमध्ये चार सभा झालेल्या आहेत. उद्या सांगोला आणि सांगलीमध्ये आहे. परवा दिवशी चौंडीला आहे. तीन तारखेला स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या पुण्यतिथीनिमित्त गोपीनाथ गडावर आहे. त्यानंतर एक तारखेला संध्याकाळी जालन्यामध्ये आहे. अशा बरेच बऱ्याच सभा आहेत. बारा तारखेला शेवटची सभा माझी मुखेडला आहे आणि त्यानंतर आम्ही मग मिटिंगा घेत आहोत, मायक्रो प्लॅनिंग करत आहोत. हा लॉंग मार्च माळेगाव खंडोबापासून निघाल्यानंतर मुंबईपर्यंत कुठल्या कुठल्या आमच्या ऊर्जास्थळावरून जाईल आणि ह्या अठरा पगड जातीच्या ओबीसीना एकत्रित कसं करता येईल या दृष्टिकोनातून हे या सर्व गोष्टी सुरू आहेत.
इशारा कोणाला आहे या सगळ्याचा?
इशारा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आहे. इशारा मनोज जरांगे नावाच्या बेकायदा मागण्या करणाऱ्या आणि ओबीसीचं झोपडं उद्ध्वस्त करायला निघालेल्या माणसाला आहेत, त्याला सपोर्ट करणाऱ्याला आहेत. छगनरावजी भुजबळ यांचा मंत्रिमंडळात समावेश झाल्यानंतर ज्यांचा ज्यांचा तीळपापड झाला त्या लोकांना आमचं सांगणं आहे की लोकनियुक्त लोक आम्ही आहोत. आम्ही कधीही इथल्या घटनेचा अनादर केला नाही, इथल्या व्यवस्थेचा अनादर केला नाही. पण आमच्या अनात जर माती कालवायला तुम्ही जर पुढे येणार असेल तर गावगाड्यातला ओबीसी कधीही शांत बसणार नाही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.